मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या नवीन ब्लॉग नाही म्हणता येणार, छोटीशी व्हिडिओ टाकतोय. व्हिडिओ अशी आहे की आमचं गाव गोलवली गाव, कल्याण डोंबिवली विभागात येतो गोलवली गाव. नक्कीच काही महिन्यांपूर्वी इथे पाण्याची लाईन टाकण्यासाठी खोदकाम झालं होतं. त्याच्यानंतर ते फक्त वरची वरती भरणी करून जो खालचा गाल काढला होता तोच वरती दाबून ते गेले होते. त्यानंतर कोणी पाहायलाही आला नाही की रोडचं काम आहे, रोडचं काम झालंय की नाही झालंय. आणि त्यानंतर तुम्हाला मी रोडची हालत दाखवतो. बघा, एक पावसात, अजून पावसाळा सुरूही नाही झालाय, फक्त कालच्या एक अवकाळी पावसात रस्त्याची हालत बघा, रस्त्याची अवस्था काय झाली आहे. आणि त्यानंतर फक्त तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की याला जबाबदार कोण आहे. आता तुम्हाला रस्त्याची हालत दाखवतो मी, चला. गाव चालू होतो, तुम्हाला दाखवतो आता. बघू शकता गावाच्या सुरुवातीलाच हे बघा, ही अवस्था बघा. हा आता नक्की स्कूटी सारखी गाडी इथे स्लिप होते, चालण्याची बघा कसं चालत यावं लागतं बघा लोकांना. ही अशी अवस्था झालेली आहे. गाड्या नीट यायला जमत नाही तर माणसाने चालत तरी कसं यावं. बघा चिखल बघा, फक्त काल फक्त दोन ते तीन तासाच्या पावसामुळे एवढा चिखल झालाय. तर अजून पावसाळा येणं बाकी आहे आणि जेव्हा पावसाळा येईल तेव्हा काय हालत होईल. हे बघा, अजून पावसाळ्याचा टाइम आहे. बघा, मला तरी वाटतं बघा असे गावातले रस्ते आहेत बघा. हे बघा, तिकडे बघा, हे असे गावातले मेन रस्ते, आणि असे पण नाही की वेगळे, गावातले मेन रस्ते आहेत. हे बघा.
मला तरी असं वाटतं ना की गावातल्या प्रत्येकाने मिळून थोडे थोडे पैसे जमा करून इथे भात शेती करावी रस्त्यांवर, आणि भात शेती करून जो काही आपला निघेल त्यावर जे रस्ते ज्याच्यावर झाल्यात त्यांना जेवायला द्यायला पाहिजे. तर बघा ही हालत झाली रस्त्यांची. तुम्हाला पुन्हा दाखवेन मी तिकडे नेऊन स्लो मध्ये. आधी जो थोडाफार चांगला रस्ता होता ना कॉन्क्रीटचा, त्याच्यामध्ये यावेळी खोदलं पाईपलाईनसाठी, त्याच्यानंतर पाईपलाईन टाकली आणि त्याच्यावर जी जी खालून माती निघालेली ती फक्त वरती दाबून हे निघून गेले. आणि मग सांगितलं की रोडचं काम नंतर चालू होईल, थोड्या थोड्या महिने चालू होईल, ते अजून काही रोडचं काम झालेलं नाहीये. हा मे महिना आहे आणि पावसाळा पण नाहीये. ओके, फक्त एक पाऊस पडला तीन चार तासासाठी, त्याच्यानंतर ही हालत झाली रोडची. तर जेव्हा पावसाळा येईल तेव्हा काय हालत होईल रोडची हे फक्त मला तुम्ही सांगा. तुम्हाला परत एकदा दाखवतोय मी. हे बघा रोड कसं चालत जावं लागतं बघा लोकांना, ही हालत आहे रोड. खड्डे पण तर खड्डे तेवढेच आहेत आणि चिखल पण तेवढा. हा दत्त मंदिर आमचा, चिखल बघा फक्त पूर्ण चिखल इथं बघा कशी अवस्था झाली आहे बघा.
तर आमच्या गावाच्या बाहेर मेट्रो आली आहे, म्हणजे येणार आहे, पण मेट्रो येऊन फायदा नाही, कारण मेट्रोपर्यंत पोचायचं असेल पायी जावं किंवा गाडीने जावं शक्य नाही आहे. ट्रॅक्टर घेऊन जायला लागेल. ट्रॅक्टर किंवा ज्याला ज्याला पंख असतील ना तसे उडत जातील. त्यामुळे कोणाकोणाला व्हिडिओ टॅग करायचं, कोणाकोणाला नाही टॅग करायचं ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा, जेणेकरून या रस्त्याचं काम होईल. कारण जर इथून कोणी पडला या रस्त्यावर त्या चिखलामध्ये तर नक्कीच हातपाय शंभर टक्के मोडणार. हां, अजून दुसरी गोष्ट म्हणजे असं पण नाही आहे की वरच्यावरती चिखल आहे, गाडीचा टायर रुत आतमध्ये जातो तेवढा एवढा एवढा इतका तो डेंजर चिखल झाला आहे. तर त्या त्या रस्त्याने माणसाने जावं कसं, यावं कसं? गावात अनेक लग्न आहेत, टायमाला कोणाला काही अडीअडचण झाली, कोणाला हॉस्पिटल करायचं झालं तर कशी गाडी येणार, कशी लोकं जाणार? हां, तर या व्हिडिओमध्ये मला फक्त तुम्ही सांगा कमेंटमध्ये कोणाला टॅग करायचं आहे, कोणाला मेन्शन करायचं आहे, कुठे जायचं आहे. त्यानुसार आपण नक्कीच जर कोणापर्यंत हा व्हिडिओ पोचला, कोणाच्या मनावर आलं, रस्त्याचं काम झालं ते, कारण अजून एक दीड महिना पावसाला बाकी आहे समजा. आता ही अशी झा-, हालत झाली आहे तर नंतर पुढे काय होणार? तर नक्कीच विनंती आहे प्रशासनाला किंवा जे कोणी याचे असतील त्यांना की थोडं लक्ष द्यावं, या गावाचा रोड बनवून घ्यावा. हेच आता विनंतीच करतो तुम्हाला, फक्त हेच बोलू शकतो. तर
तुम्हाला दिलंच ना तो रोड दिलंच ना नवरा.
बघा
तो
इथे नक्कीच जर आपण कोणती झाडं लावली ना नक्कीच मोठे होतील.
गोष्टी नाही जाएगा इधर वापर भी होता है ना.
एवढा चिखल आहे बघा, अक्षरशः गाडी हे झाली आहे बघा.
वापर भी होता है. वो देखो, वो उधर एक मंदिर है, वो हनुमान का मंदिर है, दत्त का मंदिर है.
हां सांगा आता प्लॅन आली, गावात पाणी आला किंवा येणारी गोष्ट वाईट नाही आहे, पण त्या गोष्टीनंतर रस्त्याची ही अवस्था झाली आहे आणि त्यानंतर लक्ष देणारं कोण नाही आहे, यावर खंत वाटते. तर नक्कीच पाणी आणा, पण रस्ते आधी सुधरवा. जो कोणी असेल फक्त माझी व्हिडिओ ही खूप शेअर करा आणि कसं ना कसं रस्ते सुधारतील हे बघूया. तर माझा ब्लॉग हा वाला, तिथं हा वाला ब्लॉग फक्त पाहू नका, तर शेअर करा, जेणेकरून हा मुद्दा लोकांनापर्यंत कळला पाहिजे, ज्याला आणि वरपर्यंत गेला पाहिजे, आपल्या रोडच्या कामावर लक्ष दिलं पाहिजे. तर हेच सांगू माझी इथे ब्लॉगची एंड करतोय. तर जय महाराष्ट्र. बाय.